लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात वचनपूर्ती दहीहंडी सोहळ्यात भगवान श्रीकृष्ण यांचा जय जयकार, फटाक्यांची आतिषबाजी, मनोरा रचणाऱ्या गोविंदांचा जल्लोष, सबसे कातील गौतमी पाटील असे म्हणत आपल्या आनंदाने महाराष्ट्राला घायाळ करणाऱ्या नृत्यांगना गौतमी पाटीलचा धमाकेदार नृत्य आविष्कार, डीजेच्या तालावर नाचणारे हजारो तरुण आणि रेकॉर्ड ब्रेक गर्दी अशा जल्लोषमय वातावरणात कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आयोजित वचनपूर्ती दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी वचनपूर्ती दहीहंडी सोहळा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी गोविंदांचा उत्साह वाढवण्यासाठी सबसे कातील गौतमी पाटील अशी ओळख असणारी प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील उपस्थित होती. यावेळी नृत्यांगना गौतमी पाटील हिच्यासह इतर नृत्यांगनांच्या दिलखेच अदांनी तरुणांना घायाळ केले होते. गौतमी पाटीलसह उपस्थित सर्वांनी विविध गीतांवर ठेका धरला होता. यावेळी हजारोंच्या संख्येने लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत तरुण तरुणींनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती. दरम्यान यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. यावेळी अनेक गोविंदा पथकांनी पाच ते सात थराचे मनोरे रचत विजयी सलामी दिली आहे. शेवटी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते वचनपूर्तीची दहीहंडी फोडण्यात आली आहे. यावेळी विजयी गोविंदा पथकास आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले आहे. गौतमी पाटील हिचा कार्यक्रम म्हटला वाद, मारामाऱ्या, राडा असे समीकरण बनलेले आहे. मात्र कोपरगाव याला अपवाद धरले असून पोलिसांनी व आयोजकांनी चोख असा बंदोबस्त ठेवल्यामुळे वचनपूर्ती दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
दहीहंडी वचनपूर्तीची या दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस ला या ठिकाणी आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये यांचं फार मोठं नाव आहे अशा माझ्या लाडक्या बहीण गौतमीताई यांचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता. तो अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने तो पार पडतोय. आतापर्यंत आपण सर्वांनी एकदम शिस्तीमध्ये संयम ठेवून हा कार्यक्रम बघितला आणि तो पूर्ण पण करायचा आहे अशी विनंती या निमित्ताने करेन. जे काही या ठिकाणी कला गौतमीताई आणि त्यांच्या सर्व माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी साजरा सादर करताय, या कलेचा आपण सर्वांनी आदर ठेवून शेवटी त्या कलाकार म्हणून या ठिकाणी आपल्या कलाचं सादरीकरण या ठिकाणी करतात. आपण जर पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने किंवा पुरुषांपेक्षाही जास्त चांगल्या पद्धतीने माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करताय आणि कला क्षेत्र सुद्धा त्याला काही अपवाद नाही. आणि म्हणून या जे काही सादरीकरण या ठिकाणी होतंय त्याचा सर्वांनी आनंद घेत असताना काळजी घ्यावी एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, गोपाळ काल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही दहीहंडी वचनपूर्तीची आहे. आपण सर्वांनी दोन हजार एकोणीस साली मला आपला प्रतिनिधी म्हणून निवडलेला होता आणि त्याला आता जवळजवळ पाच वर्ष पूर्ण होणार आहे. या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या ज्या काही अडचणी असतील, आता इथे शहर ग्रामीण सर्वच ठिकाणचे लोक आहेत, मी आपल्या अडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. सुरुवातीच्या काळामध्ये कोविडच्या महामारीमध्ये आपण कोविड सेंटर चालू करून किंवा हॉस्पिटलमध्ये पण आपल्या सर्वांना मदत करून आधार देण्याचं काम केलं. अशा सर्व अडचणीमध्ये असून देखील कुठेही आपल्या अडचणी सोडवण्यासाठी मी कमी पडलेलो नाहीये, प्रामाणिक प्रयत्न केले. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जे काही आशीर्वाद मला दिलेले होते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण सर्वांनी मिळून हे आशीर्वाद मला दिलेले होते, म्हणून भविष्य काळामध्ये देखील हे आशीर्वाद अशाच पद्धतीने ठेवावे अशा प्रकारची नम्र विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद.